लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक Shri Ashok Babar sir, Islampur. Mobile number त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
अखेर भाजीपाला मार्केट गाळ्यांचा तिढा सुटला, उद्यापासून कामाला होणार सुरुवात. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील बाजार मार्केट निधीवरून शिंदे गट शिवसेना व शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमध्ये श्रेयवाद सुरू होता. इस्लामपूर बाजार मार्केटमध्ये व्यापारी वर्ग हे मागील वीस पंचवीस वर्षापासून पत्र्याच्या खोलीत व्यवसाय करत होते. यासाठी माजी मंत्री जयंत पाटील यांनी सुद्धा मार्केट पुनर्बांधणीसाठी प्रयत्न केले होते. सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या माध्यमातून भाजीपाला मार्केट गाळे बांधण्यासाठी लाखोंचा निधी दिला आहे. यामुळे या कामाला मागील महिन्यात सुरुवात होणार होती. मात्र अगोदर व्यापाऱ्यांची पर्यायी व्यवस्था करा, मगच मार्केटचे गाळे खाली करा, असे राष्ट्रवादीची आग्रही मागणी आहे. यावरून आज इस्लामपूर नगरपालिकेमध्ये व्यापाऱ्यांसोबत बैठक पार पडली. यामध्ये अगोदरच मार्केटच्या पश्चिम दिशेकडून कामाला सुरुवात होणार, काम पूर्ण होईपर्यंत सर्व व्यापाऱ्यांनी पूर्व बाजूला बसावे व ते काम पूर्ण होताच पूर्वेकडील कामाला सुरुवात करण्याची सर्वांनी संमती दर्शवली आहे. या बैठकीला राष्ट्रवादीचे शहाजीबापू पाटील, निशिकांत भोसले पाटील, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार, वाळवा तालुका अध्यक्ष सागर मलगुंडे, भाजपचे नेते विक्रम पाटील, माजी मंत्री व आमदार सदाभाऊ खोत व व्यापारी संघटनेचे पदाधिकारी व व्यापारी वर्ग उपस्थित होते. यामुळे उद्यापासूनच या कामाला सुरुवात होणार असल्याचे तालुका अध्यक्ष सागर मलगुंडे यांनी सांगितले.
जय महाराष्ट्र. अ, मी सागर मलगुंडे, शिवसेना वाळवा तालुका प्रमुख. मगाशीच आमच्या महायुतीची बैठक नगरपालिकेमध्ये झाली. त्याचा विषय असा होता की आमच्या शहरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आमचे आनंदराव पवार बापू यांच्या माध्यमातून बावन्न कोटी रुपयेचं सुपर भाजी मार्केटचा एक शहराच्या विकासात भर घालणारा एक प्रोजेक्ट या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि बावन्न कोटी रुपयेपैकी पंधरा कोटी रुपये आपल्याकडं आलेले आहेत. आणि काही मधल्या अडचणीमुळे, तांत्रिक अडचणीमुळे ते काम थोडंसं लांबणीवर पडलं होतं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये व्यापाऱ्यांच्या काही गैरसमजुतीचे प्रकार घडून आलेले आहेत. आता आज बहुतांश सगळे व्यापारी जवळजवळ एकशे सहा गाळेधारक आणि एक दीडशे आपले भाजीपाला विक्रेते, फळ विक्रेते असे व्यापारी बंधू भगिनी नगरपालिकेमध्ये आलेले होते. या सर्वांच्या उपस्थितीत आमच्या महायुतीचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी उप माजी नगराध्यक्ष आमचे नेते निशिकांत दादा पाटील, आमचे नेते आदरणीय आनंदराव पवार बापू, विक्रमभाऊ पाटील, राष्ट्रवादीचे शहराचे अध्यक्ष आदरणीय शहाजीबापू पाटील, तसेच माजी नगराध्यक्ष सुभाष सूर्यवंशी असतील, माजी उपनगराध्यक्ष शंकर चव्हाण असतील, या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या समवेत आमची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वांच्या विचारांचं, प्रत्येकाची मतमतांतर जाणून घेतल्यानंतर या सर्वांच्या एकमतानं एक निर्णय घेण्यात आला की पश्चिमेकडून एकशे पंचवीस फूट मीटर असं पन्नास टक्के काम आधीच चालू करायचं. तिथले शेड आणि जे काही गाळे आहेत ते अगोदर काढून तिथं बसणारी जी लोक आहेत त्यांना एका बाजूला शिफ्ट करून बाजारात आहे त्या ठिकाणी बाजार चालू ठेवायचा आणि त्या संबंधित ठेकेदाराला सांगून लवकरात लवकर काम प्रशासनानं पूर्ण करून घ्यायचं आणि तिथं जी इमारत उभा राहील त्या इमारतीमध्ये परत ह्या लोकांना सगळ्यांना शिफ्ट करून त्या जागेमध्ये राहिलेल्या इमारतीचं बांधकाम पूर्ण करायचं. आणि हा सगळा निर्णय मान्य मुख्याधिकाऱ्यांच्या सभा दालनात झाल्यानंतर आम्ही सर्वजण व्यापाऱ्यांच्या समोर गेलो. व्यापाऱ्यांच्या सगळ्यांचे म्हणणं ऐकून घेऊन व्यापाऱ्यांना आम्ही चांगल्या पद्धतीनं हा विषय सांगितला आणि शहरातल्या व्यापाऱ्यांना सुद्धा यामध्ये बदल पाहिजे. कित्येक वर्ष झालं ते त्या पत्र्याच्या शेडमध्ये आपला व्यापार करत आहेत. कुठंतरी विकासाची गंगा या शहरामध्ये येत आहे याचा सर्वांनीच एक मतानं स्वीकार केला आणि त्यांनी कामाला म्हणजे सहमती दर्शवलेली आहे.